मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात थकीत कर एकरकमी भरल्यास पन्नास टक्के सवलत देणार असल्याची ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
गावे समृद्ध करण्यासाठी आणि गावातील लोकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसंच शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध योजना गावात प्रभावीपणे राबवण्याकरता शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात सहभागी गावातील लोकांनी ग्रामपंचायतीचा थकीत कर एक रकमी भरल्यास त्यांना थेट पन्नास टक्के सवलत देण्याची ग्वाही राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. दरम्यान ग्रामविकास विभागाच्या वतीनं संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार असून त्यासाठी रविवारी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित कार्यशाळेत जयकुमार गोरे हे बोलत होते. यावेळी यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, संदीप कोहिनकर, स्मिता पाटील, अमोल जाधव, सूर्यकांत भुजबळ, कादर शेख, संजय धनशेट्टी, नरेंद्र खराडे, शरद गुट्टे आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी पालकमंत्री गोरे यांनी सातत्यानं कर थकवणाऱ्या आणि निवडणुका आल्यावरच कर भरणाऱ्यांवर आता शासन लक्ष ठेवणार आहे. त्यामुळे सलग पाच वर्ष ग्रामपंचायतीचा कर थकवणाऱ्यांवर निवडणूक लढवण्यासाठी निर्बंध घालण्याचा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा नवा अध्याय लिहिण्यासाठी सर्वांनी सज्ज राहून पहिल्या टप्प्यात या अभियानात राज्यातील जवळपास सहा हजार पाचशे गावं सहभागी होणार आहेत. त्यामध्ये जवळपास एक हजार नऊशे वीस गावांना बक्षीस मिळवण्याची संधी आहे. त्यासाठी अधिकारी, कर्मचारी, आमदार, खासदार, सरपंच आणि गावगाड्यातील प्रत्येकानं यामध्ये हिरहिरीनं भाग घ्यावा असं आवाहनही पालकमंत्री गोरे यांनी केलं. देशमुख यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचं कौतुक करून यामुळे गावं समृद्ध होण्यास मदत होणार असल्याचं सांगून पाच पी या संकल्पना समजावून सांगितल्या. यावेळी सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव व ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा आषाढी यात्रेतील उत्कृष्ट कामाबद्दल पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी मानले. या कार्यक्रमाला प्रशासन अधिकारी झेड ए शेख, वैभव आहाळे, अमोल महेंद्रकर, गणेश हुच्चे काटकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत टीमनं परिश्रम घेतले.